नमस्कार, आपल्यासोबत आहेत आज माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते तथा युवकांचा एक आशास्थान म्हणून ज्यांच्याकडे ठाणे जिल्ह्यामध्ये बघितलं जातं, Dr.Jitendra Awhad साहेब आज आपल्यासोबत आहेत. Dr.Jitendra Awhad साहेबांसोबत आपण आज चर्चा करणार आहोत. एक देशामध्ये ज्या पद्धतीनं राजकीय समीकरणं बदलत चाललेत, संविधानिक गोष्टीची चिरफाड केली जाते, संविधानावर बोलताना संविधान बदलण्याच्या भाषा केल्या जातात, यावर बेधडकपणे आपण Dr.Jitendra Awhad साहेबांसोबत आज चर्चा करणार आहोत. आपला विशेष भारी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अभिनंदन. साहेब, आपलंही अभिनंदन. मी पहिला प्रश्न तुम्हाला करेल की सध्या राजकीय समीकरणं बदलले आहेत, एकीकडे बऱ्याच पक्षांच्या मुळावर घाव घातला जातोय. जसं एकीकडे मी आता बघितलं की शिवसेना फोडली आणि चिन्ह आणि पक्ष एकनाथ शिंदे यांना देऊ केला, परंतु ह्या उलट आज जर आपण राष्ट्रवादीकडे बघितलं तर राष्ट्रवादीचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार साहेब आज असताना त्यांचं चिन्ह आणि पक्ष हे निवडणूक आयोगाने अजितदादांना देऊ केलं, तर ह्याकडे तुम्ही कसं बघताय सर?
नाही, पण जे झालं ते चुकीचंच होतं. म्हणजे निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने हे निर्णय घेतले ते प्रक्रियेला धरून नाहीच आहे. कारण का 10th schedule नावाची गोष्ट, कॉन्स्टिट्यूशन नावाची गोष्ट अस्तित्वात आहे ना.
बरोबर सर.
10व्या शेड्यूल हे आणलंच गेलं होतं की पक्ष फुटू नयेत, पक्षातनं आमदार बाहेर जाऊ नयेत, आणि जाणार असले तर त्यांनी पक्ष घेऊन जाऊ नये. 2/3 आमदार बाहेर पडले असतील तर त्यांनी दुसऱ्या पक्षात प्रवेश करावा, त्यांची वेगळं अस्तित्व मान्यच नाही कायद्यात.
बरोबर सर. सर, मग हा पायंडा जो आता घातला जातोय तर
हा देशाला घातक आहे, देशाच्या लोकशाहीला घातक आहे.
साहेब, आणि एकीकडे आम्ही आता एका पत्रकार परिषदेमध्ये पण बघितलं आणि न्यूज चॅनलवर बघितलं की केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक ट्विट केलं होतं की आम्ही 400 पार आल्यानंतर संविधान बदलू. पण मी एक सुजान युवक म्हणून जर मी विचारलं तुम्हाला साहेब की देशाचा आत्मा संविधान, या राजकीय पटलाचा आत्मा म्हणजे संविधान आहे, सर्वांचाच आत्मा संविधान आहे, यावर हे बदलण्याची भाषा करतायत, तर साहेब येत्या काळामध्ये हे चित्र कसं असेल आणि यावर आपल्याला काय करायला हवं?
असं आहे की त्यांचं संविधान जे त्यांना हवं आहे ते तयार आहे. 3 वर्षापूर्वीच त्यांनी ते तयार करून ठेवलं. जेव्हा ते म्हणतात की मुसलमानांचं जो शर्यत नावाचा जो कायदा आहे, त्यांचा पर्सनल कायदा, तो देखील रद्द करू, याचा अर्थ ते संविधान बदलणारच आहे. कारण का बाबासाहेबांनी राईट टू रिलिजन दिला आहे. म्हणजे तुम्ही ख्रिश्चन असाल तर बायबल धर्माप्रमाणे, बायबलमध्ये जे आहे त्याप्रमाणे करा, किंवा गुरु ग्रंथ साहेबमध्ये जी पद्धती दिली तुमच्या धर्माची ती पद्धतीला धरून चाला, बुद्ध धर्मामध्ये तुमच्या ज्या पुस्तकं आहेत, धर्मपुस्तकं आहेत त्याच्याप्रमाणे चाला.
त्याच्याप्रमाणे
आणि मुसलमानांचा जो धर्म आहे त्याच्यात जे कायदे आहेत किंवा त्या पुस्तकात जे आहे त्या पुस्तकाप्रमाणे चालतं. That is right to religion. जेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही हस्तक्षेप करता याचा अर्थ तुम्ही संविधान बदलणार.
साहेब, पण हे संविधान बदलल्यानंतर आपल्या माझ्यासारख्या सर्वसामान्य तरुण आज आम्ही एक संविधान वाचावं ह्या नात्याने आम्ही आज साहेब तुमच्याकडे आलो. संविधानाचे आपल्याला चांगला अभ्यास आहे, एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून तुमच्याकडे ठाणे जिल्हा बघतो. परंतु ह्या संविधान बदलण्याच्या जर घटना भविष्यामध्ये जर घडल्या तर देशावर याचे दुष्परिणाम काय होतील साहेब, किंवा सर्वसामान्य याचे दुष्परिणाम काय होतील?
एक आहे की या देशामध्ये बहुजनांची संख्या 85% आहे. हा 85% लोकसंख्येवरती अन्याय आहे. याच संविधान हे कशावरती आलं उपाय, तर मनुस्मृतीतले जे कायदे होते त्याच्या विरोधात बाबासाहेबांनी जेव्हा भूमिका घेतली 1927 साली, तेव्हा 1947 साली संविधान आलं. मनुस्मृतीमध्ये जे लिहिलं आहे ते लज्जास्पद आहे, म्हणजे ते तोंडात आपण काढू पण शकत नाही. पण त्याला राजमान्यता होती, ज्याला राजश्रय होता. आता तेच मनुस्मृती जर तुम्हाला परत आणायची असेल तर लोकांनी विचार केला पाहिजे. मला नाही वाटत की देशामधला बहुजन चूप बसेल.
साहेब, तुम्ही साहेबांच्या अगदी जवळ आहात. नेहमी साहेबांच्या दुखासुखामध्ये आम्ही बघितलं की तुम्ही फार जवळ साहेबांचं एक तुमचं नातं आहे. एकीकडे पुतण्याने ह्या पद्धतीने वागलं, परंतु तुम्हालाही असं कधी वाटलं नाही का की आपण सत्तेच्या केंद्रस्थानी राहून विकास करू शकतो, की तुम्ही का साहेबांकडे थांबला?
सत्ता हे अंतिम सत्य नाही आहे. आपले लोकविचार, आपण ज्या विचारधारेला मानतो ते अंतिम आहे.
साहेब, आणि एक प्रश्न तुम्हाला मी विचारेल की हे आजपर्यंत जसं संविधानाबद्दल सगळेजण चर्चा करतात, परंतु असं कधी संविधान वाचवण्यासाठी एक जागतिक म्हणजे लेवलवरती जसं जंतर मंतरवर अण्णा हजारेंनी एक आंदोलन केलं होतं लोकपाल बिलाबद्दल, तर तसं एखादं संविधान वाचवण्यासाठी असं काही आंदोलन भविष्यामध्ये होऊ शकतं का, की जे संविधान रक्षण, आता तुमच्याकडे बघितलं तर एक संविधानाचे रक्षक म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं?
असं आंदोलन उभं करावं लागेल, कारण का या देशामध्ये आता काल त्यांनी सांगितलं की NCERTच्या पुस्तकामध्ये मनुस्मृतीचे काही श्लोक आणले.
बरोबर सर, कालच पत्रकार.
आता मनुस्मृती का जाळली बाबासाहेबांनी? तर ह्या भारतामध्ये चातुर्वर्ण व्यवस्था कोणी आणली? त्या मनूनी आणली. 85% वर्गाला शिक्षणापासून वंचित कोणी ठेवलं? तर मनूनी ठेवलं. या सगळ्या गोष्टी असताना तुम्ही मनुस्मृती परत घेऊन येता, याचा अर्थ तुमच्या मनात पाप आहे. आणि बाबासाहेबांनी जे पुस्तक जाळलं आणि ते जाळताना त्यांनी उद्गार काढले की समाजावर अन्याय करणारे कायदे आज मी जाळून खाक केले, त्यापुढे ते कायदे कधीच अंमलबजावणी त्याची करता येणार नाही. आणि त्यांनी काय ते अंमलबजावणी करण्यासाठी स्वतः संविधान लिहिलं.
बरोबर. साहेब, आता एक नुकतंच सुरतमध्ये एका कॉन्स्टिट्यूशनमध्ये की तिथला एक खासदारकीसाठी एक व्यक्ती उभा होता, त्याच्या विरोधात 3 लोक होते, त्यांचे फॉर्म बाद करण्यात आले आणि त्याला बिनविरोध देण्यात आलं. तसंच चंदीगडमध्ये प्रकार घडला, तसंच मणिपूरमध्ये एक प्रकार आता नुकताच घडला. तर ह्या अशा पद्धतीने जर लोकशाहींची हत्या होत असेल म्हणजे मग भविष्यामध्ये इलेक्शन लागतील की नाही? 2024 नंतर येणाऱ्या काळात इलेक्शन लागतील का?
2024ला ज्या भारताच्या नागरिकांना जे हवं आहे ते होईल. तर भारताच्या नागरिकांना 29ला निवडणुका नकोच असतील तर मग मोदी पंतप्रधान होतील.
साहेब, आणि एक प्रश्न आहे की तुम्ही युवक अध्यक्ष होतात पूर्वी, त्यानंतर आज तो सगळा प्रवास बघता आजच्या काळामध्ये युवकांची संख्या एक मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर ह्या युवक संघटन वाढवण्यासाठी जेव्हा तुमच्यासारखे एक फायरब्रँड नेते समोर येत असतात तेव्हा युवकांना एक ताकद मिळत असते की आजचे युवक हा बदललेल्या समीकरणानुसार राजकारणानुसार वागतो. परंतु त्यातही बरेच लोक आहेत जे संविधानाला आजही मानतात, लोकशाहीलाही मानतात, परंतु अशा लोकांना संघटित आणण्यासाठी तुम्ही काय सूचना कराल?
असं आहे की तरुणांमध्ये वाढत चाललेला धर्मवेडेपणा हा देशाच्या विनाशास कारणीभूत ठरेल.
सर, ज्या ज्या वेळेस धर्मसत्ता आणि राजसत्ता एकत्र येते त्यावेळेस एक मोठा टकराव होतो. हल्ली तसं चित्र आहे का असं तुम्हाला वाटतं का? कारण की धर्माच्या नावावर राजकारण आणि करणं हे पूर्वी, आता तुम्ही UPAच्या सरकारमध्ये पण होतात, पूर्वी कसं होतं की एक राजकारण म्हणजे एक विकासाचं राजकारण केलं जायचं, परंतु आता फक्त धर्म आणि धर्माचं राजकारण केलं जातं, त्यामुळे विकासाचा जो वेग आहे तो मंदावलेला असं आम्हाला वाटतं. की अनेक अहवाल बघितले, कॅगचे अहवाल बघितले, त्याच्यामध्ये
विकासाचा दर म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारताचा प्रत्येक निर्देशांक म्हणजे भुकेचा निर्देशांक आपल्यापेक्षा भुकेलेले कोणीच नाही आहे. जेव्हा आपण म्हणतो की 70% म्हणजे 80 कोटी जनतेला आम्ही फुकट अन्नधान्य देतो आणि 25 कोटी जनतेला आम्ही गरिबीच्या बाहेर आणलं आहे, म्हणजे किती झाले?
सर 25% लोक, 25 पण नाही, 18% लोक फक्त गरिबी रेषेतनं बाहेर, बाकी सर्व त्याच्यातच आहेत.
मग ते त्याचा जर आपण अभ्यास केला तर बस झालं ना. यांनी 10 वर्षात काय केलं ते त्याच्यातनं दिसतं.
पण येत्या काळामध्ये धर्म आणि राजकारण हे जर एकत्र झालं तर सर संविधान किंवा लोकतंत्र टिकेल?
असं आहे की धर्म आणि सत्ता एकत्र झाली तर देश कसा टिकेल?
तेच मला तेच विचारायचं आहे, कारण की आमच्यासारख्या तरुणांना एक प्रश्न पडला नेहमी की ज्या ज्या वेळेस
असं आहे की आपलं संविधान हे सगळ्यांसाठी, सगळ्या जाती, धर्म, पंथ, प्रांत सगळ्यांसाठी आहे.
अगदी बरोबर.
महिलांसाठी, पुरुषांसाठी, सगळ्यांसाठी एक आहे.
तर एक शेवटचा तुम्हाला मी प्रश्न विचारेल. नुकताच चंद्रकांत पाटील पुण्याच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी पत्रकारांना सांगितलं होतं की आमचा फक्त एकच हेतू आहे की बारामतीमध्ये शरद पवारांचा पराजय पराजय, आणि तिथेच बाजूला ज्यांना पक्षाने खूप काही संधी दिली, नामवंत पदं दिले, रुपाली चाकणकर तिकडे बाजूला महिला विभागाचे अध्यक्ष म्हणून ते बाजूला बसले होत्या. ती बाईट चालू असताना त्या हसत होत्या. म्हणजे पवार साहेबांनी इतकं सर्व देऊन सुद्धा ह्या माणसांमध्ये आज असा कोणता कमीपणा राहिला की पवार साहेबांनी त्यांना ते देण्यामध्ये कदाचित कमीपणा ठेवला असावा?
माणसं आजकाल कृतज्ञ होण्यापेक्षा कृतघ्न होत आहेत. आणि जोपर्यंत आपला फायदा आहे तोपर्यंत आपण त्या नेत्याच्या जवळ असतो. फायद्याचं स्तोत्र बदलत गेलं की सगळं संपलं.
साहेब, आणि त्याला जोडून एक प्रश्न असेल की अनेक नेते जे आज आपला पक्ष सोडून पवार साहेबांना सोडून अजितदादांसोबत आहेत, परंतु जोपर्यंत साहेबांसोबत होते तोपर्यंत साहेब त्यांना दैवत होते. आज तिकडे गेलेत तर साहेबांवर टीका करतायत आणि इव्हन केंद्रातले मंत्री येतात.
अहो, तोपर्यंत BJPमध्ये किंमत नाही ना त्यांना.
आजही बऱ्याच नेत्यांचं खच्चीकरण होतं असं तुम्हाला वाटतं तिकडे जाऊन?
तिकडे जाऊन त्यांचं काय होतं त्याच्याशी मला काय करायचं आहे?
साहेब, दुसरा एक प्रश्न फक्त असेल की केंद्रातले जे पण नेते येतात ते दरवेळेस पवार साहेबांवर टीका करतात.
तोपर्यंत हेडलाईन मिळत नाही ना महाराष्ट्रात. महाराष्ट्रात हेडलाईन मिळवायची असेल तर शरद पवारांवरच टीका करावी लागेल.
आज साहेब तुम्ही समस्त महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा धर्म पाळून ज्या पद्धतीनं संपूर्ण राजकारण खासदारकीच्या इलेक्शनसाठी तुम्ही संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला साहेब, परंतु ह्या काळामध्ये निष्ठेचा सागर साहेबांसोबत आहे आणि हे महायुतीमध्ये जाऊन यांच्याकडे तेवढ्या जागा त्यांना मिळाल्या नाही, तर ह्या सगळ्या समीकरणामुळे महाराष्ट्राचं चित्र तुम्ही बदलू शकाल?
महाराष्ट्राचं चित्र 100% बदल. महाराष्ट्रात गद्दारी सहन नाही करत.
धन्यवाद साहेब. बेधडक.